हल्ल्यानगर हादरवून टाकणारा खुलासा राहुरी तालुक्यातील दबंगावत नराधमाचे पाप आता थेट प्रकाश धोतात आलं आहे चार सख्या बहिणींवर लैंगिक अत्याचार करून आधीच संतापाची लाट उसळवणारा बजरंग कारभारी साळुंके आता याच्यावर आणखीन एक गुन्ह्याचा थरकाप उडवणारा पर्दाफाश चौकशीत उघड झालं की साळुंकेने स्वतःच्या मेहुण्याच्या जगन्नाथ सारंगधर गाडेकर याचा सहा महिन्यांपूर्वी गळा दाबून खून केला होता होय सकाळी दहा वाजता निर्दयीपणे गळा दाबला आणि रात्री घरामागे खड्डा खुंदून मृतदेह पुरून टाकला पोलिसांनी कबुली जबाबानंतर शेतातून मृतदेह उकरून काढला आणि आजूबाजूच्या परिसरात अक्षरशः खळबळ उडाली चार बहिणींवर लैंगिक अत्याचार आणि आता खुनाचा गुन्हा एका नराधमाच्या कृत्याने दबंगावांस संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे हा नराधम समाजाच्या गळ्यातला फास ठरतोय का याला शिक्षा कधी आणि कशी मिळणार हा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात धगधगतोय आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी प्रशांत भोसले चार दिवसापूर्वी चार अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा जो गुन्हा दाखल झालेला होता त्या गुन्ह्यातील जे दाम्पत्य त्या दाम्पत्याकडे आम्ही तपास करत असताना सदर लैंगिक अत्याचारातला अजून एक जो आरोपी आहे त्याच्या बाबतीत ठा था, त्याच्या ठाव ठिकाणाबाबत इंटरगेशन करत असताना त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपीने सांगितल्यामुळे आज रोजी त्याने दिलेले जे काही कबुली जबाब होतात त्याप्रमा त्या, त्या कबुली जबाबाची खात्री करण्याक आम्ही आम्ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट वैद्यकीय पथक फॉरेन्सिक सायन्स टीम यांच्यासह त्याने जी दिलेली माहिती होती की त्याने त्या आरोपीचा गळा दाबून खून केलेला आहे आणि त्याची बॉडी पुरून ठेवलेली आहे त्याची शहानिशा केली असता आरोपीने दिलेल्या जबाबाप्रमाणे त्यांनी खून केल्याची खात्री झालेली असून पुढील तपास करत आहोत आमचा पाहिजे आरोपी होता जो लैंगिक अत्याचारातील गुन्ह्याचा त्याचे दोन आडनाव आहेत एक सारंगधर उर्फ गाडेकर आरोपीने कोणत्या कारणातून त्याला मारलं त्याच्यामध्ये आमचा जो सुरुवातीचा तपास आहे तो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा असल्यामुळे त्याचा जास्त डिटेल्स अजून सांगता येणार नाही पण तरीही त्याचं निश्चित कारण काय हा खून कधी झालेला असावा साधारणतः मार्च महिन्यामध्ये याने हा खून केलेला आहे खून करताना ज्या दिवशी सकाळी दहा वाजता खून केल्याचा आरोपीने सांगितलेलं आहे आणि रात्री दहाच्या सुमारास त्याने ती बॉडी लपून ठेवली या तारखीन आरोपी उघड होण्याची शक्यता आहे का तपासामध्ये समजेल ओके खुनाच्या तपासादरम्यान अटक आरोपींनी खून केल्याबाबत कन्फेशन मिळाल्यामुळे त्याची खातर जमा केली असता सदर आरोपींनी खून करून बॉडी लपून ठेवलेली होती ती दवणगाव शिवारामध्ये जो आरोपी राहत होता त्याच्या घराच्या पाठीमागेच उत्खनन करून ती काढण्यात आलेली आहे सदरचा जो लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याचा तपास तसेच आज जो नवीन रिव्हील होणारा जो तप गुण गुन्हा आहे खुनाचा ह्या दोन्ही कारवाई ज्या आहेत ते माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गारगे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाग चौरे साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त बाऊर साहेब यांच्या मार्गदर्शनात रावरी पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास केलेला आहे आणि पुढील तपासही सुरू आहे करायचं आहे लाईफ कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन जनसामान्य पर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज आवाज जनतेचा बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर